nagpur जिल्ह्यातील कामठी नगरपरिषद निवडणुकीमध्ये बोगस मतदारांवरून राजकारण तापलंय. भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवाराच्या नातेवाईकाच्या फार्म हाऊसवर भरारी पथकानं धाड टाकली. भरारी पथकाच्या धाडीमध्ये 50,000 रुपये आणि शाई मिटवण्याचं द्रव्य सापडल्याची माहिती आहे. सुनील अग्रवाल हे भाजपचे कामठी नगरपरिषदेतील नगराध्यक्षपदाचे उमेदवार अजय अग्रवाल यांचे नातेवाईक असल्याची चर्चा. या कारवाईमध्ये 12 जणांना ताब्यात घेण्यात आले. यापैकी काही बोगस मतदार असल्याची शक्यता आहे. या संदर्भातले अधिकचे तपशील देत आहेत प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे. जितेंद्र,
कारण जसं आपल्याला माहित आहे की काल नगरपरिषद आणि nagarpanchayat निवडणुकीची मतदान प्रक्रिया पार पडली आणि काल राज्यात दिवसभर अनेक ठिकाणी यावरून राडे झाले. नागपूरच्या कामठी नगरपरिषद निवडणुकीतही बोगस मतदारांचा सुळसुळाट असल्याचा आरोप होतोय आणि त्याच अनुषंगाने निवडणूक पथकाच्या भरारी पथकाने कामठी शहराबाहेर असलेल्या एका फार्म हाऊसवर धाड घातली, ज्यामध्ये काही बोगस मतदार असल्याचा आरोप होतोय. खास म्हणजे यावेळी बहुजन रिपब्लिकन एकता मंचच्या अध्यक्ष आणि माजी मंत्री सुलेखा कुंभारे या देखील स्वतः उपस्थित होत्या. त्यांच्या तक्रारीवरून ही धाड टाकण्यात आली होती आणि या धाडीमध्ये काही रोख रक्कम, दारूच्या बाटल्या, काही बोगस मतदार आणि बोटावरील शाई मिटवण्यासाठी असलेलं केमिकल देखील सापडल्याची चर्चा आहे. आता यानंतर नेमकं निवडणूक आयोग किंवा पोलीस विभाग नेमकी काय कारवाई करतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. विक्रांत,
धन्यवाद जितेंद्र दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.